ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
सर्व तरुणांचं योगदान, सर्व ज्येष्ठ नेत्यांचं योगदान आणि सर्वसामान्य जनतेचा, महिलांचा आशीर्वाद, याच्यामुळे ताई साहेबांचा कुठेतरी हा विजय आपल्याला पाहायला मिळाला. मंडळी हो, पुढच्या पाच वर्षात डॉक्टर साहेब, ताई साहेब आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मोठे करतीलच, कारण की मागच्या पाच वर्षात आम्ही काय होतो आणि या पाच वर्षात काय झालो हे सर्व काही तुम्ही जवळून पाहिलं आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला की ज्याच्या घरात सरपंच नव्हता, सरपंच जाऊ द्या, ग्रामपंचायतीचा सदस्य नव्हता, त्याला मार्केट कमिटीची उमेदवारी दिली, त्याला मार्केट कमिटीचा अख्खा खर्च या डॉक्टर साहेबांनी खर्च केला आणि माझा कुठेतरी निसटता पराभव झाला. आयुष्यभर मी डॉक्टर साहेबांचे उपकार विसरणार नाही या ठिकाणी सांगू इच्छितो. एक वेगळी आमची जी केमिस्ट्री आहे ही पक्ष वेगळी, आमची त्या कुटुंबाशी वेगळी केमिस्ट्री आहे. जो कोणी गावित परिवाराजवळ जातो तो कधीही नाराज होत नाही. मंडळी हो, कोणी काहीही सांगितलं ताई.
काम करत होते. ताई, आपल्याला सगळ्यात मोठा रोल, मी असं म्हणणार नाही इथे वडीलधारी बंधूंनी किंवा काकांनी किंवा लहान यांनी काम नाही केलं, पण खरी करामत आपल्या लाडक्या बहिणींची होती, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींची होती. या माता भगिनी एवढ्या भक्कम पाठीशी उभ्या होत्या की त्याच्यामुळे घरना माणूस कुठं हलला नाही. आणि खरं कारण तेच शे. आणि सातत्याने तुम्ही काम केल्यामुळे मतदान कुठं आपलं फरक पडला नाही. साक्री तालुक्याच्या इतिहासात आजपर्यंत पश्चिम पट्टा ठरवायचा कोण आमदार होईल, पण साक्री तालुक्याच्या इतिहासामध्ये यावेळेस पूर्व पट्ट्याने ठरवलं की आपला आमदार कसा पाहिजे आणि कोण पाहिजे, आणि तो आमदार म्हणजे आमदार मंजुळाताई गावित हे आमदार झाले.
कामांचं जर बोलायचंच झालं तर मी छैल पासून सुरुवात करतो. छैलला देखील किमान तीन ते चार कोटी रुपये सर्व योजनांच्या माध्यमातून, जिल्हा परिषद असेल, पंचवीस पंधरा असेल, सामाजिक न्याय असेल, तीर्थक्षेत्र विकास असेल, छैलसाठी किमान तीन ते चार कोटी रुपये दिले. त्याचप्रमाणे निळगाव असेल, दारखेल असेल, बेड असेल, रस्त्यांची परिस्थिती यापूर्वीची आपण पाहिलेली असेल. आता जेणेकरून दुर्दैव आपण की दोन वर्ष कोरोनाच्या काळात गेले, त्याच्यामुळे बरेच कामं प्रलंबित राहिले. एक वर्ष डॉक्टर साहेबांच्या आजारपणात गेले, तरी देखील.
म्हणजे आम्ही कधी आयुष्यात विसरणार नाही. एवढं मोठं तुमचं सगळ्यांचं आभार, हे तुमच्यामुळेच आम्हाला ही खरं ही संधी मिळाली. हे आमू आम्ही सर्व आमचा गावित परिवार या ठिकाणी आपल्या आम्हाला वीज मिळाली पाहिजे अशी सगळ्यांकडनं ही समस्या आमच्या समोर येते आणि तेही आम्ही आम्ही देखील पाहतो. म्हणून आम्ही सभागृहात सुद्धा हा विजेचा प्रश्न मांडायचा प्रयत्न मी केला आहे. त्या ठिकाणी सुद्धा मी आपला हा विजेचा प्रश्न मांडला आणि त्या ठिकाणी आपल्याला ज्या वेळेस सहा तासाची फक्त आपल्याला लाईट मिळत होती, आता किती तास मिळते? आठ तास मिळते ना? आठ तास, आता सहाची आठ तास झालेली आहे. माझी मागणी होती दहा तास तरी आम्हाला लाईट मिळाली पाहिजे आणि तेही दिवसा जर मिळाली आपल्याला लाईट तर आम्हाला रात्रीचा त्रास आमचा कमी होईल. कारण ह्या वन्य प्राण्यांपासून जो आज आपला शेतकरी वर्ग आहे हा जीव मुठीत धरून रात्रीचं दिवसा लाईट नसेल तर रात्री लाईट असेल तर आपल्याला रात्रीच्या वेळेस जावंच लागतं की नाही पाणी भरायला. मग जीव मुठीत धरून आपण जातो. घरात इकडं बायकोला झोप नसते, आई बाबांना झोप नसते, तरी सुद्धा आपण एक हातात काठी घेतो आणि तशाच पद्धतीने आपण जीव मुठीत धरून पाणी देण्यासाठी जातो. ही आपली सर्व, कदाचित तुम्ही माझी क्लिप ऐकली असेल तर त्याच्यात मी आपल्या सगळ्या अडचणी मांडल्यात आणि सगळ्या त्या ठिकाणी ह्या सर्वांच्या अडचणी ऐकल्यानंतर शेवटच्या दिवसाला आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावर उत्तर दिलं की त्यासाठी आपल्याला प्रत्येक शेतकऱ्यांना प्रत्येक गावागावाला दिवसाची लाईट आपल्याला द्यायची आहे.
तर त्यासाठी आपल्याला पर्यायाने ही एक व्यवस्था त्यांनी केलेली आहे. ती अतिशय गतिमान पद्धतीने आपल्याला ती सौर ऊर्जेचं जी योजना आहे, तर सौर ऊर्जेची योजना ही आपल्याला गतिमान पद्धतीने आपल्याला चालू करायची आहे. तर हा सुद्धा विषय आम्ही त्या ठिकाणी विचारात घेतला. सांगितलं की आम्ही आज काहीच मागणार नाही, तुम्ही जरी नाही मागितलं तरी पण आमचं एक कर्तव्य म्हणून आज आम्ही या ठिकाणी जे जे तुमचे प्रस्ताव येतील ते त्या प्रस्तावाला जास्तीत जास्त प्राधान्य देऊन प्रत्येक काम होणार तर नाही, परंतु आपण ते काम कसे होतील यासाठी नक्कीच आपण प्रयत्न करू. शंभर टक्के तर कुठली कामं पूर्ण होणार नाही, शंभर पैकी आपले सत्तर ऐंशी तर होतील असं धरून आपण ज्या ज्या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न करू. पाच वर्ष पूर्ण मागणार, गपचूप बसू देणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.